महाराष्ट्रामध्ये उपजिल्हाधिकारी बनायचं हे स्वप्न खरं तर खूप जण बघतात. पण मग प्रश्न येतो की हे स्वप्न पूर्ण कसं करायचं, त्यासाठी नेमका मार्ग कोणता आहे? तर योग्य मार्गदर्शन आणि एकदम अचूक प्लॅनिंग असेल ना, तर हे ध्येय नक्कीच गाठता येतं. चला तर मग या प्रवासाचा संपूर्ण रोडमॅप आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. उपजिल्हाधिकारी हे नुसतं एक पद नाहीये बरं का. या पदासोबत येते एक मोठी जबाबदारी आणि तितकाच मोठा सन्मान. आता या पदासाठी निवड कोण करतं? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग, म्हणजेच आपली एम पी एस सी. एक गोष्ट नक्की की या पदापर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे ना, तो थोडा खडतर आहे, पण तितकाच तो प्रेरणा देणारा सुद्धा आहे. ओके, तर कुठल्याही प्रवासाची सुरुवात होते ती पहिल्या पावलाने, बरोबर? मग उपजिल्हाधिकारी बनण्याच्या या प्रवासातलं आपलं पहिलं पाऊल कोणतं? ते आहे पात्रता, म्हणजे एलिजिबिलिटी. चला पटकन बघूया की या पदासाठी नक्की कोणत्या बेसिक गोष्टींची गरज आहे. यातली सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे माहितीये? ती म्हणजे पदवी कुठल्याही शाखेतली असली तरी चालते. म्हणजे कोणी आर्ट्समधून असेल, कॉमर्समधून किंवा सायन्समधून, काही फरक पडत नाही. फक्त ग्रॅज्युएट असणं महत्त्वाचं. याशिवाय अर्थातच भारताचं नागरिकत्व आणि महाराष्ट्राचा रहिवासी दाखला म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट हे लागतंच. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी भाषेचं ज्ञान, म्हणजे वाचता, लिहिता आणि बोलता येणं हे कंपल्सरी आहे. ठीक आहे, आता वळूया वयोमर्यादेकडे, म्हणजे एज लिमिट. अर्ज करण्यासाठी एक ठराविक वयोगट ठरवून दिलेला आहे आणि हे लक्षात ठेवायला हवं की ही वयोमर्यादा प्रत्येक कॅटेगरीसाठी म्हणजे प्रत्येक प्रवर्गासाठी वेगवेगळी असते. म्हणजे बघा, जे ओपन कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी एज लिमिट आहे एकोणीस ते अडतीस वर्ष. आणि जे राखीव प्रवर्गात येतात म्हणजे मागासवर्गीय उमेदवार, त्यांना त्रेचाळीस वर्षांपर्यंत अर्ज करता येतो. तर दिव्यांग उमेदवारांसाठी ही मर्यादा पंचेचाळीस वर्षांपर्यंत आहे. याचाच अर्थ आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांसाठी संधीची जी खिडकी आहे ती अधिक मोठी ठेवण्यात आली आहे. चला, पात्रता तर आता आपल्या लक्षात आली. आता आपण वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, सिलेक्शन प्रोसेस म्हणजेच निवड प्रक्रिया. ही प्रक्रिया म्हणजे असं समजा की तीन मोठ्या आव्हानांची एक मालिकाच आहे, जी प्रत्येक उमेदवाराला पार करावीच लागते. तर हा आहे यशाचा मार्ग, एकदम सरळ, तीन टप्प्यांमध्ये विभागलेला. पहिला टप्पा पूर्वपरीक्षा म्हणजेच प्रिलिम्स, दुसरा टप्पा मुख्य परीक्षा म्हणजेच मेन्स आणि शेवटचा सगळ्यात निर्णायक टप्पा मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू. हे तीनही टप्पे यशस्वीपणे पार केले की उपजिल्हाधिकारी पदाचं स्वप्न सत्यात उतरतं.
आता प्रिलिम्स आणि मेन्स या दोन्ही लेखी परीक्षांमध्ये एक मोठा फरक आहे, तो आधी समजून घेऊया. जी पूर्व परीक्षा आहे ती फक्त एक क्वालिफाईंग परीक्षा आहे. म्हणजे काय, तर तिचे गुण फायनल मेरिट लिस्टसाठी मोजले जात नाहीत. ती फक्त पुढच्या फेरीसाठी निवडण्यापुरती असते. पण मुख्य परीक्षा ही स्कोरिंग आहे. यात मिळवलेले मार्कच अंतिम रँकिंग ठरवतात. त्यामुळे खरी कसोटी, खरा कस लागतो तो मुख्य परीक्षेतच. तर आपण बघितलंच की सगळा खेळ आहे मुख्य परीक्षेच्या मार्कांचा. म्हणून आता आपण अंतिम निवडीसाठीच्या या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर म्हणजे मेन्स आणि इंटरव्ह्यूवर लक्ष देऊया. सुरुवात करूया मुख्य परीक्षेच्या नवीन पॅटर्नपासून, जो आता वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह झाला आहे. हे बघा, हे आहे मुख्य परीक्षेचं पूर्ण स्ट्रक्चर. यात एकूण नऊ पेपर्स आहेत. आता नीट लक्ष द्या. यातले पहिले दोन पेपर म्हणजे मराठी आणि इंग्रजी हे फक्त क्वालिफाईंग आहेत. म्हणजे यात फक्त पास व्हायचंय, याचे मार्क फायनल टोटलमध्ये पकडले जात नाहीत. खरी लढाई आहे उरलेल्या सात पेपर्समध्ये. यात काय काय आहे, तर एक निबंधाचा पेपर, जनरल स्टडीजचे चार पेपर्स आणि आपण जो ऑप्शनल विषय निवडतो त्याचे दोन पेपर्स. आणि हे जे सात स्कोरिंग पेपर्स आहेत ना, यांचे एकूण गुण किती होतात माहितीये? सतराशे पन्नास. सतराशे पन्नास हा आकडा एकदम डोक्यात फिट बसवा, कारण अंतिम रँक याच गुणांवर ठरणार आहे. फायनल मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव येण्यासाठी या सतराशे पन्नासपैकी जास्तीत जास्त मार्क मिळवणं हेच आपलं टार्गेट असलं पाहिजे. बरं, लेखी परीक्षा झाली की येतो शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे मुलाखत. यासाठी आहेत दोनशे पंच्याहत्तर गुण. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, ही फक्त प्रश्न उत्तरांची फेरी नसते. इथे व्यक्तिमत्व, निर्णय घेण्याची क्षमता आणि एक प्रशासक म्हणून आवश्यक असलेले गुण तपासले जातात. मग शेवटी मुख्य परीक्षेचे सतराशे पन्नास आणि मुलाखतीचे दोनशे पंच्याहत्तर गुण एकत्र करून फायनल मेरिट लिस्ट तयार होते. ओके, तर परीक्षेचं स्वरूप समजलं, टप्पे समजले. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, की तयारी करायची कशी? यशासाठी नक्की कोणती स्ट्रॅटेजी वापरायची? चला तेच पाहूया. ही आहे तयारीची गुरुकिल्ली, एक प्रकारची चेकलिस्टच समजा. सुरुवात करा सिलेबसच्या सखोल विश्लेषणापासून, मग एक कडक टाइमटेबल बनवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते रोजच्या रोज फॉलो करा. चांगले दर्जेदार रेफरन्स बुक्स वापरा, रोजच्या रोज करंट अफेअर्सवर लक्ष ठेवा, जुन्या प्रश्नपत्रिका आणि मॉक टेस्ट या तर वेळ लावून सोडवल्याच पाहिजेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, नवीन पॅटर्ननुसार उत्तरं लिहिण्याची प्रॅक्टिस, कारण लेखनाची कलाच इतरांपेक्षा पुढे नेऊ शकते. तर उपजिल्हाधिकारी बनण्याचा हा संपूर्ण रोडमॅप आता आपल्यासमोर आहे. कठोर परिश्रम, योग्य नियोजन आणि एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन ह्या गोष्टी सोबत असतील तर हे स्वप्न नक्कीच साकार होऊ शकतं. आता खरा प्रश्न हा आहे की ह्या प्रवासासाठी आपण तयार आहोत का?